Bobby Doke vlog. Kalu waterfall आणि इथून थोडा हेवी आहे. अरे माझा पार्टनरच टाकून पळाला, मला माहिती आहे काय. एक नंबर व्ह्यू आहे इथं. नमस्ते मित्रांनो, पुन्हा आपल्या Bobby Doke vlog या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि बघा आज सकाळी सकाळी मॉर्निंगला बघा काळोख आहे, तर आलेलो आहे सुजितदाकडे. हे बघा सुजितदा पण रेडी आहे. तर असा सीन आहे की आज चाललेलो आहे आम्ही फिरायला, माळशेज घाट वगैरे तिकडे फिरायला चाललेलो आहे. तर सुजितदाच्या घरी आलेलो आहे आणि आता बाकीची पब्लिक जी आहे ती विशाल ढाबा अँड रेस्टॉरंट इथे थांबलेली आहे. तर चला डायरेक्टली आता तिथे जाऊ, पब्लिक तिथे सगळी जमा होणार आहे. तर चला तिथेच डायरेक्टली भेटून आणि जाऊ. आणि मित्रांनो बघा सगळेजण आज जमलेले आहेत इथं. इकडे आपण आहे, फार दिवसातून भेटलो. बघू एक दोघे जण आहेत. सगळेजण रेडी आहेत इकडे. तर मित्रांनो आता आम्ही पोचलेलो आहे शहापूरच्या पुढे आणि थांबलेलो आहे इथे फोटोशूट वगैरे करू, रील्ससाठी व्हिडिओ वगैरे काढू आणि जाऊ. सगळी पब्लिक जमलेली आहे, फक्त मिलिंद आणि पल्ल्या राहिलेला आहे, ते ठाण्याला होते, तर ते लेट निघाले असतील म्हणून ते थोडे लेट येतील. काय नाही, थोडा वेळ त्यांच्यासाठी वेट करू आणि निघू. आपला अमोल भाई
बाबे
यो आमचा उपट सोंड्या. मित्रांनो माळशेजच्या पायथ्याशी आहेत आणि थांबलेलो आहे आपण इथं हॉटेलला, नाश्ता केलेला नाही तर. आणि त्याच्यामध्ये दोन मेंबर आपले आलेले नव्हते ठाण्यावरनं, तर ते आता आलेले आहेत. त्यांचे तिथे खूप लेट वाटतं निघाले म्हणून ते आत्ता पोचले आणि यांच्यासाठी आपण थांबलेलो. किती वाजता निघाले तुम्ही?
7 वाजता ठाण्यावरून. अरे बापरे, आम्ही 5 वाजता निघालो. काय भूषण यांच्यासाठी थांबलो ना आपण. तर मित्रांनो, नाश्ता वगैरे झाला सगळ्यांचा आणि आता इथून चाललेलो आहे आपण कालू वॉटरफॉलला. तर इथे नाश्ता करून आणि डायरेक्टली आता कालू वॉटरफॉलला जाऊ. कालू वॉटरफॉल जाण्यासाठी हा मार्ग आहे. तर इथून आता आपण जाणार आहे. हा गाव लागतोय मित्रांनो, हा गाव आणि हा रस्ता कालू वॉटरफॉल कडे जातोय. हा बघा. आणि कालू वॉटरफॉल कडे जाण्यासाठी मार्ग थोडा इथपर्यंत रस्ता होता आणि इथून थोडा हेवी आहे. आणि आम्ही इथून पायी चाललोय कारण रस्ता खूप खराब आहे, त्यामुळे आम्ही इथून पायी जाऊन आणि पुढे डायरेक्टली बसू आता. आणि पुढे पण एकदम जवळ आलेलो आहे आता. काय विशाल, समोर येत ना आता आपण? चलो. माझा पार्टनर विसरायला मला भाई, माझा पार्टनर विसरून गेला मला भाई, उतरला आणि तसा सरळ निघून गेला वरती. काय बोलणार आता त्याला?
सगळेजण गेले, इथं थांबला असेल, माझी वाट बघत असेल सुजितदा. आणि इथून पण गेलेला आहे तो, म्हणजे पूर्णपणे विसरून गेला मला. बघा थांबला तर अरे माझा पार्टनरच टाकून पळाला मला, माहिती आहे काय? तिथं थांबलो.
ते माकडं बघितलं काय कसं येतात ते?
हो हो बघितले ना. अरे तिथं थांबलो मी, रस्ता खराब होता आणि सुजितदा मला विसरून गेला ना डायरेक्ट टाकून बघा किती पुढं, जवळजवळ 1-1.5 किलोमीटर मी पायी आलो आणि हा मला विसरूनच आला डायरेक्टली.
टाकून पळा.
तिथं थोड्या वेळासाठी थांबलो, काय काय झालं, काय विसरून आला काय, काय झालं, काय विसरलं काय भाई? विसरला माणूस आहे आपला हा असा. भाई नशीब बायको नाही आणली ना तर बायकोला टाकून आला असता, हा विसरून आला असता. ती एक मन आहे ना बोलतात, तसं झालं असतं भाई, सीन खतरनाक वाला. मित्रांनो इथे आम्ही गाडी पार्किंग केलेली आहे सगळ्यांनी, कारण पुढे जाण्याचा मार्ग थोडा कठीण आहे आणि इथून आता पायी पायी जावं लागेल, तर पायी पायी जाऊ. हे बघा सगळ्यांनी इथे गाडी पार्क केलेली आहे आणि आपली गाडी तिकडे ठेवलेली. इथून आता पायी पायी जाऊ. चलो let's go.
इकडनं काय हे करतात चालतात.
पाणी पण एकदम चिल्ड आहे मित्रांनो. तर इथून हे पार करून जाऊ पुढे, तर अजून जास्त पाणी असेल मे बी. पब्लिक येते हळूहळू.
तुमचं नशीब जास्त आहेत रे दोन्ही वेळा तुला.
आणि फायनली मित्रांनो आम्ही कालू वॉटरफॉलच्या जवळ पोहोचलेलो आहे आणि आपली गँग पण पोहोचलेली आहे.
अरे याला पोवाय नाही जे तर नाही, आता नाही पोहताय तर पाय कुठं सामान पाय. 500 रुपये, 500 रुपये.
भाईला पोहता येत नाही म्हणून आपण इथं सामान राखण्यासाठी ठेवलेलं आहे आणि थोड्याच वेळात आपण तिकडे जाऊ आणि हा पूर्ण वेळ इथं आपला सामान राखणार आहे. तर चलो इथून मित्रांनो, इथून असं जावं लागतं इथून, आणि आपण पण जाऊ. एकदम गार पाणी आहे रे. तुमचा हातात घेऊन करू ना, आडवा घे ना, आडवा आडवा हा. चलो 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 ये चल. हो नाही पडणार.
चलो चलो जल्दी चलो. येऊ का रे? हात येऊ, हात येऊ.
हो फायनली आम्ही रिव्हर क्रॉस केलेला आहे मित्रांनो आणि आम्हाला Kalu Waterfall इथं समोरासमोर दिसतोय. एक नंबर टार्गेटच्या एकदम क्लोज आलेलं आहे आता. हे बघा होता तरी पण आम्ही हा मार्ग एकदम सोप्या पद्धतीने पार केलेला आहे आणि एकदम जवळ Kalu Waterfallच्या जवळ आलेला आहे. पोहोचू आणि तुम्हाला दाखवू पण किती छान समोरून नजारा दिसतोय ते. आणि बघा आपण दाखवू सगळं तिथे ते खाली दिसत ना ती नदी आपण पार करून आलेलो आहे आणि थोडाच अंतर राहिलेलं आहे. तर चला, खतरनाक रिस्की आहे जायला, तरी पण आपण सोप्या पद्धतीने कसं जावं लागेल तिकडेच बघू. ओ my God, wow, एक नंबर.
मित्रांनो, तुम्हाला फोटो व्हिडिओज वगैरे काढायचे असतील तर ह्या पॉईंटला नक्की व्हिजिट करा. एक नंबर व्ह्यू आहे इथं, इथं जरूर व्हिजिट द्या. मित्रांनो, फोटो वगैरे शूट करून झाला आणि व्हिडिओ पण खूप काढले आणि आता चाललोय रिटर्न आपण. आपली गँग, अर्धी गँग गेलेले पुढं, आम्ही थांबलेलो आहे मागे. आणि हा आपला कलवा डॉन, सॉरी केळवाचा डॉन.
केळवा.
बैगन.
चलो.
जर युट्यूब चेक करत असतील ना तर इन्स्टाला जा आणि रेडबुल 7562 टाका प्लीज.
हा, आणि पैसे द्या. काय <laughs> कलवाडा, सॉरी.
जाऊ दे, राहू दे, राहू.
आणि मित्रांनो, आपल्याला कलवा डॉनने आपल्याला बिस्किट घेऊन दिलेलं आहे मस्त.
आणि पाणी बॉटल
Thank you Kalwa don. चलो, हाय गल्लू.
कोण दिसलं रे?
पल्लू पल्लू गल्लू. तर मित्रांनो, आता वॉटरफॉल झालेला आहे आणि आता डायरेक्टली माळशेज घाटला थांबू. माळशेजला थोडी एन्जॉय करू आणि नंतरला मग रूमवरती आराम करू. आणि अशा प्रकारे सुजिता पण आला चाय लवर. मित्रांनो, माळशेज घाटला ह्या पॉईंटला लास्ट इयर पण आपण थांबलेलो, आता पण थांबलेलो आहे. आता पण खतरनाक सीन दिसतोय.
मोबाईल दिला लगेच फोटो काढायला देतो दादाला.
गणेश कलवा भाई, कलवाडा फोटो काढतोय आमचा, लवकर फोटो काढ. कमॉन सुजिता, लास्ट इयर सारखा पण इथं आलेलो आणि ह्या वर्षी पण आलो, लास्ट इयर वरून आलेलो, आता खालच्या साईडने आलो. आणि हा इथं पल्या बसलेला आहे. पल्या हाय, हाय पल्या, पल्या हाय. <laughs> लगेच बघतो रे, लगेच बघतो रे. ओ हे बघ पिलो बघ. हा छोटू.
सांग रे, आपण लास्ट परत गेलो का नाही वर? मा ठोक माणूस होया.
ए ये रायडर आ गया आपने. हो हो हो. इथं थांबलेलो आम्ही, फोटोशूट वगैरे मस्त केला सीन, कारण इथे एक नंबर वाटत. तर चला मित्रांनो, आता डायरेक्टली रूम वरती जाऊ आणि आराम करू, फ्रेश वगैरे होऊन आराम करू.
हो हो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
सुजित आमचे
आणि मित्रांनो, आजची महफिल, आजची नाईट इथंच आहे. इथे आपण बुक केलेलं आहे रूम. पब्लिक पण आली आहे आपली. तर मित्रांनो, हॉटेल ग्रेप्स हे आपण इथे रूम बुक केलेले आहे. तर मित्रांनो, the grape city इथे आपला आज स्टे आहे बघा. आणि आज इथे डोहाळे जेवणाचा कार्यक्रम पण होतो इथे. डोहाळे जेवण आहे.
जेवणाचे मेनू दाखवा जेवणाचे आमच्या.
जेवण मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे डोहाळे जेवण आहे बघा, डोहाळे जेवण आहे. आणि जेवणामध्ये आहे दाल फ्राय हे बघा, आणि दुसरा जिरा राईस, दुसरा रोटी चपाती आहे, नाही आहे ना ती होते, रोटी चपाती बनते त्याच्यामुळे आलेले नाही अजून. आणि मिक्स व्हेज आहे, किती छान दिसतंय बघा. पनीर टिक्का मसाला आहे, गुलाबजामुन आहे बघा किती छान. आणि इथे पापड आहे. बहुत शरमत आहे रे तू. प्लेट्स पण बघा कसे अरेंज करून ठेवलेले आहेत, जेणेकरून टाइम वाचू शकतो, त्यासाठी प्लेट्स वगैरे सगळे अरेंज करून ठेवलेले आहेत व्यवस्थित बघा. आणि हे आपले दादा इथले आहेत. तर कोणाला यायचं असेल इथे रूमला वगैरे स्टे वगैरे करायचं असेल तर इथे स्टे करू शकता ना. आणि नंबर वगैरे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देईल मी, नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देईल तुम्हाला मी. जर कोणाला इथे स्टे करायचं असेल, जुन्नरला आले तुम्ही स्टे करायचं असेल किंवा माळशेज घाटला आले असतील तर तुम्हाला 17 किलोमीटर तिथून पडतंय ते, माळशेज घाट 17 किलोमीटर पडतंय.
17 किलोमीटर माळशेज.
तर तुम्ही डायरेक्टली या दादांना कॉन्टॅक्ट करा, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देईल, तर इथे स्टे करू शकता तुम्ही. चला भेटूया आता आपण वरती. तर हा आपला आहे वरती रूम आहे आपली आजची बुकिंग.
मला तरी वाटतंय 103 नंबर I think आहे. तर जाऊ आता रूम मध्ये. ऑलरेडी आहेत पोरं त्याच्यामध्ये झोपलेले, आराम चाललेला आहे मस्त. आपला अमोल शेठ, अमोल शेठ आराम करतो काय? अरे फल्या आपला फल्या. मित्रांनो फ्रेश वगैरे मस्त झालो आणि
एकदम मस्त वाटलं. नाश्ता पण केला ना आपण,
नाश्ता केला, चायनीज वगैरे खाल्ला आणि आता थोडं बाहेर वगैरे फिरू.
इव्हनिंग नाश्ता एक नंबर वाटला.
इव्हनिंग नाश्ता आणि रात्रीचं जेवण कुठेतरी बाहेर करू.
हॉटेलचा टेस्ट
बरं आहे ना, आवडलं. तर चला मित्रांनो आता कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ. मित्रांनो नाश्ता वगैरे केला आणि आता हॉटेलच्या बाहेर बघा, हॉटेल दिसत आहे तुम्हाला. तर आता दिसत आहे, दिसत आहे. आता वॉकिंग जरा करू, मस्त थोडा फ्रेश होऊ, माइंड थोडासा शांत ठेवू आणि फिरू थोडा.
पोरा तिकडे.
पोरं आहे तिकडे चर्चा करतात रात्रीचा काय प्लॅनिंग करायचं ते. आणि इकडनं समोरूनच गाड्या येतात. सुजितदाने आपल्यासाठी सर्वांसाठी भेळ आणलेली आहे, एकच नंबर. तुला कसं काय माहिती इकडे फेमस भेळ आहे?
बघू टेस्ट. तू नाही खाणार होतास का?
रात्रीचं जेवण करायला आलेलं आहे मित्रांनो, पब्लिक आलेले आहे आपली सगळे.
आता एक वर्ष झालाय 200 घेऊन आणि
आणि ओमकार पण आपला मित्र भेटलेला आहे. कसा आहे ओमकार?
एकदम मस्त लागला. ते जाऊ दे, 200 ना
तर आपल्या आलेलो आहे रजनीगंधाला. तर चला जाऊ जेवायला.
तुला पण नसेल.
हा तो आयफोन होता. आणि मित्रांनो आपले चिकन थाळी, स्पेशल चिकन थाळी आलेली आहे.
मटन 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 भाई मटन.
मी खोटा नाही, खोटा बोलायचा नाही, खोटा बोलायचा नाही.
क्वांटिटी आणि क्वांटिटी.
हा एकच नंबर यावंच लागतंय.
हॉटेल भाग्यश्री.
अशी पब्लिक जेवायला आल्यावर अशी पब्लिक.
क्वांटिटी आणि क्वालिटी.
नूर पोल्ट्री. तर मित्रांनो चिकन स्पेशल थाळी मागवलेली आहे आपण. पब्लिक सगळी बसलेली आहे, आपल्यासोबत ओमकार पण आहे. महेश
असा टाक, हा असा टाक.
बाजरीची भाकरी, चिकन. आजचा ब्लॉग इथंच एंड करू. माळशेज घाटचा, माळशेज घाट आणि वॉटरफॉल्स, Kalu waterfalls.
ओके सर, चला
तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि
मोबाईल दे, मोबाईल सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा,
विसरू नका सबस्क्राईब करायला. पूर्ण
Bobby
like बटन पण
video बघा.
Doke.
दाबा.
हा हा चला.
चॅनलला सबस्क्राईब करा.